नमस्कार, आज आपण इथे बोटनेकमध्ये फोर टक्स ब्लाऊजचं विना योकपट्टीमध्ये शिकणार आहोत. दरवेळेस आपण योकपट्टीमध्ये कटिंग करतो, आज आपण विना योकपट्टीमध्ये कटिंगमध्ये काय बदल करायचा, बोटनेक आहे तर शोल्डर मुंड्यांच्या मापांमध्ये काय बदल करायचा हे आज आपण बघणार आहोत. आज आपण मोठं माप बघणार आहोत. आज आपण हे चाळीस छातीच्या मापाचं पेपर पॅटर्न बनवणार आहोत. आता पेपर पॅटर्न बनवताना आपण हा घडीचा पेपर घेतो प्रत्येक वेळेस, कारण कमी वेळात आपल्याला पेपर पॅटर्न बनवायचा आहे, त्यामुळे यात आपल्याला मागचा भाग पुढचा भाग याच्यात आपण सोबत काढणार आहोत. आता कप साईज जर जास्त मोठी असेल तर सुरुवातीला इकडनं एक इंच अंतर सोडायचं, मग पॅटर्न बनवायचं, अन्यथा नाही सोडलं तुम्ही तरी देखील तुम्हाला हे ब्लाऊज अगदी छान बसणार आहे. मग इथे घ्यायची ब्लाऊजची उंची अधिक एक इंच शिलाई मार्जिन. ब्लाऊजची उंची आहे चौदा इंच, एक इंच शिलाई मार्जिन ऍड केलं पंधरा इंच. आता हे चाळीस छातीचं आहे त्यामुळे शोल्डर आपण घेणार आहोत सात इंच. जेवढा गळा छोटा तेवढं शोल्डरचं माप मोठं असतं, लक्षात घ्या. आणि बोटनेक म्हणजे छोटा गळा. आणि मुंढा घेणार आहोत सात इंच. हे ब्लाऊज अंगामध्ये खूप छान बसतं, याला कटिंगलाही वेळ कमी लागतो आणि शिवणाला पण वेळ कमी लागतो. हे झालं शोल्डर मुंढ्यांची माप. त्यानंतर आपण इथे घेणार आहोत छातीचा चौथा भाग अधिक दोन इंच शिलाई मार्जिन. आता चाळीस छातीचा आहे, छातीचा चौथा भागाला दहा इंच आणि यात आपण दोन इंच शिलाई मार्जिन ऍड केलेला आहे. कमी वेळात झटकेपट पॅटर्न बनवण्याची ही सोपी पद्धत आहे. कमर घेराचं अंतर घेण्याची गरज नाही, पण जर तुम्हाला कमर घेराचं अंतर टाकायचं असेल तर कमर घेराचा चौथा भाग अधिक दोन इंच शिलाई मार्जिन असं माप टाकायचं आहे. कपडा कमी असेल तर शिलाई मार्जिन दोन इंच ऐवजी तुम्ही दीड इंच सोडलं तरी चालणार आहे. आता मागच्या मुंड्याचा आकार देण्यासाठी टेप अशा पद्धतीने तिरपा ठेवायचा, एक इंचावर मार्किंग करायचं आणि हा मागच्या मुंड्याचा आपण आकार देणार आहोत. आणि हात वरती पूर्ण आपल्याला गळ्या शोल्डर पर्यंत जाऊ द्यायचा आहे. आणि पुढच्या मुंड्याच्या आकारासाठी आतल्या बाजूला आपल्याला अर्धा इंचावर मार्किंग करायचं आहे आणि हे अंतर वरती पट्टीने जोडून घ्यायचं आहे. मग ह्या पॉइंट पासून आतल्या बाजूला आपल्याला पाऊण इंचावर मार्किंग करायचं आहे. पाऊण इंच म्हणजे टेपवरच्या सहा रेषा आणि हे अंतर इथून कोपऱ्यातून फक्त इथेच एवढा आकार द्यायचा आहे, बाकी वरतीपर्यंत हात नेण्याची काही गरज नाहीये. मग त्यानंतर आपण इथे घेणार आहोत गळाखोलीचं अंतर. गळाखोली घ्यायची आहे चार इंच, गळ्याची उंची आहे चार इंच, अर्धा इंच शिलाई मार्जिन ऍड केलं साडेचार इंच. गळ्यांची उंची तुम्ही पाच इंचापेक्षा कमी कितीही टाकू शकता. कमी उंचीच्या गळ्यांसाठीचं हे पॅटर्न आहे. आणि इथे कोपऱ्यात आकार दिला. हे झालं पॅटर्न आखून. आता हे जे टक्सचं मार्किंग सांगणार आहे हे तुम्ही डायरेक्ट कपड्यावर केलं तरी चालणार आहे. इथून आपण घेणार आहोत आता छातीचा दहावा भाग. चाळीस छातीचा आहे, छातीचा दहावा भागाला चार इंच आणि उभा टक्स आपल्याला घ्यायचा आहे साडेचार इंचाचा. आता ह्या टक्सची उंची ब्लाऊजच्या उंचीनुसार बदलत असते. ब्लाऊजची उंची तुमची जर सोळा असेल तर तुम्ही हा टक्स आपल्याला पावणे पाच पाच इंचाचा घ्यायचा आहे. ह्या टक्सचं पूर्ण शिवण आपल्याला करायचं आहे एक इंच. मग ह्या पॉइंट पासून इकडच्या बाजूला दीड इंचावर मार्किंग करायचं हा काच बटन पट्टीचा टक्स फिटिंगच्या बाजूकडे दीड इंचाचं मार्किंग करायचं आणि मुंड्यात दीड इंचाचं मार्किंग करायचं. हा काच बटन पट्टीच्या बाजूचा जो टक्स आहे तो आपल्याला अर्धा इंच शिवायचा आहे. फिटिंगच्या बाजूचा टक्स आपल्याला पाव इंच शिवायचा आहे आणि मुंड्यातला टक्स देखील आपल्याला पाव इंच शिवायचा आहे. टक्स शिवण्याची ही अगदी सोपी पद्धत आहे. हे ब्लाऊज आपण शिवायचं कसं हे पण तुम्हाला समजावून सांगते. आता आधी कटिंग करून घेऊया आपण आणि मग बाहीचं पण कटिंग बघणार आहोत. नवीन बघणाऱ्यांनी जर अजून चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून नवनवीन व्हिडिओच्या अपडेटसाठी बेल आयकॉन ऑलला क्लिक करा आणि व्हिडिओला लाईक करून जास्तीत जास्त शेअर करा. तुमच्या काही अडचणी असेल तर कमेंट करत चला, म्हणजे त्यानुसार आपण पुढच्या व्हिडिओमध्ये तुमची अडचण समजावून सांगितली जाईल. हे झालं पुढच्या भागाचं पॅटर्न आणि हे झालं मागच्या भागाचं पॅटर्न. आता हे मागच्या भागाच्या पॅटर्नमध्ये आपण गळा खोलीचं अंतर, गळ्याची उंची टाकून कटिंग करून घेऊया. गळा खोली घेतली चार इंच, गळ्याची उंची आहे चार इंच. ह्या पॅटर्नमध्ये मागचा पुढचा गळा मी सेम घेतलेला आहे. तुम्ही मागचा गळा तुम्हाला बंद घ्यायचा असेल तरी देखील चालणार आहे. बंद गळ्यामध्ये पण तुम्ही हे ब्लाऊज शिवू शकता. जेवढा छोटा गळा तेवढं शोल्डरचं माप आपल्याला मोठं घ्यायचं असतं. आणि खालचा टक्स आपण घेणार आहोत आडवा चार इंचाचा आणि उभा घ्यायचा आहे साडेचार इंचाचा. ह्या टक्सचं पूर्ण शिवण करायचं आहे एक इंच, इकडची बाजू अर्धा इंच आणि इकडची बाजू अर्धा इंच. याचं कटिंग करून घेऊया आणि मग आज बोटनेक बाहीचं कटिंग पण बघूया आपण. बोटनेकमध्ये आहे तर बाही कटिंगमध्ये काय बदल करायचा हे बघणार आहोत. हे झालं मागच्या भागाचं पॅटर्न तयार. आता आपण पुढच्या भागाचं आधी कटिंग करून घेऊया. गळ्याचा आकार कापून घेऊया, मुंढ्याचा आकार कटिंग करून घेऊया. हे ब्लाऊज अंगामध्ये खूप सुंदर बसतं. ज्या ताईंना टोका आलेला आवडत नाही त्यांनी अशा पद्धतीचं ब्लाऊज शिवावं. अंगात अगदी प्लेन बसतं. म्हणजे ज्यावेळेस तुम्हाला पदर असा साईड सोडायचा असेल फक्त एक सेफ्टी पिन लावून, तेव्हाही तुम्ही अशा ब्लाऊजचा वापर करू शकता. हे झाला पुढचा भाग, हा झाला मागचा भाग. आता आपण बाहीचं कटिंग बघूया. या इथे मी हा घडीचा पेपर घेतलेला आहे. घडीच्या बाजूला आपल्याला कधी पण नेहमीच्या पद्धतीने बाहीची लांबी घ्यायची आहे. बाहीची उंची, बाही लांबी म्हणा किंवा बाही उंची. अस्तरचं ब्लाऊज असेल तर एक इंच शिलाई मार्जिन ऍड करायचं, बिना अस्तराचं असेल तर दोन किंवा दीड इंच करायचं. आता पाच इंचाची बाही आहे, मी इथे दोन इंच ऍड केलेला आहे. ह्या ठिकाणी माप घेताना आपल्याला छातीचा चौथा भाग अधिक अर्धा इंच शिलाई मार्जिन ऍड करायचं आहे. लक्षात घ्या, बोटनेकमध्ये आहे आपण मुंढा मोठा केलेला आहे, त्यामुळे कधी कधी बाही जोडताना कमी पडते, ती पडू नये त्यामुळे आपल्याला पुढे अर्धा इंच वाढून घ्यायचा आहे. फक्त बोटनेकच्या बाह्यांसाठीच कटिंग तसा बदल करायचा आहे अर्धा इंचाचा. मग हे जे अंतर टाकलेलं आहे ह्या अंतराचा आपण मध्य करणार आहोत आणि मध्यापासून आपल्याला हा तीन इंचाचा बॉक्स बनवायचा आहे.
आता हा जो बॉक्स बनवणार त्याचे समान तीन भाग करायचे बाहीचा आकार देण्यासाठी. मग एक इंचावर एक मार्किंग केलं, दुसऱ्या इंचावर एक मार्किंग केलं आणि हे तिसऱ्या इंचाचं एक मार्किंग आणि हे इकडच्या बाजूला जोडलं. फिटिंगच्या बाजूकडनं दीड इंचाचं मार्किंग केलं, घडीच्या बाजूकडनं दीड इंचाचं मार्किंग केलं. हा बाहीचा आकार द्यायचा. आकार म्हणजे हे पॉइंट मॅच करायची. ही जी बाजू आहे ही ब्लाऊजला मागच्या बाजूला जोडायची आणि हा जो खोलगट आकार आहे हा ब्लाऊजला पुढच्या बाजूला जोडायचा. त्यानंतर दंडघेर अधिक दोन इंच शिलाई मार्जिन. आता सात इंचाचा दंड, पूर्ण दंडघेर चौदा आहे, त्याच्या निम्मा आलं सात इंच आणि त्यात आपण दोन इंच शिलाई मार्जिन ऍड केलं म्हणजे नऊ इंच आणि कोपऱ्यातून हे अंतर जोडून घेणार आहोत. आता याचं कटिंग करून घेऊया. ही बाही जोडताना उलट सुलट करू नका, फक्त मागचा भाग मागेच आला पाहिजे आणि हा खोलगट भाग पुढेच आला पाहिजे. हे जोडताना जरी तुम्ही उलट सुलट केलं तरी तुमचा ब्लाऊज बिघडेल, त्यामुळे हे जोडताना पण परफेक्ट अशाच पद्धतीने जोडायचं आहे. हे झालं आपलं बाहीचं पॅटर्न तयार. हे आपलं झालं चाळीस छातीच्या मापाचं ब्लाऊजचं कटिंग तयार. यानुसारच ब्लाऊजचं कटिंग करा आणि सुंदर असं ब्लाऊज शिवा. धन्यवाद.